मला वाटतं सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्री शपथ घेतात की आम्ही कुठलाही दुजाभाव करणार नाही त्या शपथेला अडताळ बसण्याचं काम आता केलेलं आहे की ज्या विधानसभा मतदारसंघात आमचं आमदार नाही तिथं निधी द्यायचा नाही हे मला वाटतं महाराष्ट्राला महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैव म्हणावं लागेल निवडणुका डोळ्याचं लोक काही केलं तरी शेवटी गेल्या दहा महिन्यातला कारभार उल्लायुक्त रस्ते सगळ्या शहरांमध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही बेरोजगारी आहे महाराष्ट्रातलं वातावरण अशांत करण्याचा प्रयत्न झालेला आहे त्यामुळं या सगळ्या गोष्टी असे पैसे देऊन मतं या ठिकाणी मिळणार तर नाही आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मनसे आणि शिवसेनेसोबत देखील काय की कार्यकर्त्यांची इच्छा नाही असं आई जगताप म्हणलेलं आहे हे मला वाटतं प्रत्येक स्थानिक प्रत्येक ठिकाणचे विषय वेगवेगळे आहेत आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही म्हणतो की स्थानिक पातळीवर हे निर्णय व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे आणि म्हणून अजून निवडणुका लागायच्या अनेक गोष्टी घडतील काही ठिकाणी युती होईल काही ठिकाणी होणार नाही परंतु शेवटी भाजपसारख्या महाराष्ट्राचा द्वेष करणारं सरकार जे आहे ते घालवणं कुठल्याही परिस्थितीत या महानगरपालिकांमध्ये दे। त्यांची सत्ता न येऊ देणं ही आमची भूमिका

प्री अलायन्स पोस्ट पोल अलायन्स अशा दोन्ही गोष्टी होऊ शकतात मनसेबद्दल काय मुंबईत त्यांची भूमिका मला वाटतं अधिकृत अजून वरच्या लेवलवर चर्चा सुरू आहे मीच बोलणं संयुक्तिक राहणार मी गेले नव्याण्णव सालापासून बघितलं आम्ही आणि काँग्रेस राष्ट्रवादी विधानसभा एकत्र लढत होतो महापालिका जिल्हा परिषदमध्ये वेगळं लढत होतो त्यामुळं <laughs> स्थानिक स्वराज्य संस्थेची समीकरणं वेगळी असतात त्यामुळं मी म्हणला तसं काही ठिकाणी आघाडी होईल काही ठिकाणी होणार नाही भ्रष्टाचाराचा कळस की मागच्या अडीच वर्षामध्ये आणि आत्ता प्रचंड झालेला हे आपण अनुभव केला म्हणजे प्रत्येक गोष्टीत शक्तीपीठचा रस्ता असू दे किंवा अँब्युलन्स खरेदी असू दे औषध खरेदी असू दे सगळीकडे भ्रष्टाचार भ्रष्टाचार चालू आहे मुंबईमध्ये एचे प्रोजेक्ट एकाच माणसाला देण्याचा उद्योग असू दे एकूणच महाराष्ट्र विकायचं काम हे सरकार करतं राष्ट्रवादी भाजपने हे आता त्यांचा अनुभव त्यांना येतोयच आता कारण की आता अनेक निवडणुका होत आहेत तिथं समोरासमोर त्या ठिकाणी येत आहेत आज दोन्ही पक्षाचं लक्षीकरण करायचं काम त्या ठिकाणी सुरूच आहे आपण प्रचार माध्यमातून बघतो हे दोन्ही पक्ष सत्ते आता सत्तेपुरते पाहिजे होते आता भाजपला मांडलेला आहे त्याचं उत्तर येणं अपेक्षित आहे जर जैन समाजाची भावना त्या हस्त्यांबद्दल किंवा त्या वस्तिगृहा असेल तर मला वाटते ते दंडर रद्द करावं <laughs> आणि परत घ्यावा विषय संपून जाईल फार वेळ लागणार नाही समोर एखादी गोष्ट आल्यानंतर त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करत असतील शंका येत असेल तर मला वाटतं व्यवहार रद्द करण्याचं काम करावं